नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मस्तपैकी पनीर मसाला बनवणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने अगदी झटपट अशी ही पनीर मसाल्याची भाजी आपण बनवणार आहोत. तर मुलांना तर अगदी ही खूप आवडेल. म्हणजे पनीर किंवा चीज किंवा बटर वगैरे हा प्रकार तर लहान मुलांना तर खूप आवडतो. तुम्ही देखील अशा पद्धतीने पनीर मसाला बनवून बघा, अगदी हॉटेलसारखी टेस्ट याला येईल. नक्की बनवून बघा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मग मस्तपैकी हॉटेलसारखी टेस्ट असणारे पनीर मसाला आपण घरच्या घरी बनवूया. तर इथे बघा, पनीर मसाला बनवण्यासाठी सगळ्यात आधी तव्यावर आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी 2 मोठे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. ते आता आपल्याला मस्तपैकी गॅस तापल्यावर मीडियम फ्लेमवर आपल्याला हे छान असे लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मग आपण पुढचे मसाले देखील भाजणार आहोत. तर इथे मी आता कांदे हे छान असे भाजून घेणार आहे. एकदा तवा तापल्यावर गॅसची फ्लेम कमी करायची आहे. हे बघा, इतपत आपल्याला कांदे भाजायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच तुम्ही तेल टाकायचं नाही, थोडे कांदे भाजून झाले की मग तेल टाकायचं, म्हणजे पटकन होतात भाजून. आता तेल टाकून झाल्यानंतर पुन्हा 1 मिनिटभर हे मी भाजून घेणार आहे. 1 ते 2 मिनिट भाजायचे आहेत, म्हणजे यापेक्षा अजून आपल्याला थोडे भाजून व्हायला हवेत, म्हणजे टेस्ट इतकी छान लागते. आणि हा जो मसाला मी तुम्हाला दाखवते, या मसाल्याने तुम्ही पनीर मसाला, मटर पनीर वगैरे भरपूर असे प्रकार बनवू शकता. तर आता इथे बघा, कांदे आपले इथे भाजून झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात कितपत मी ते भाजलेले आहेत. खूपही काळे केलेले नाहीत किंवा खूप कच्चे देखील ठेवलेले नाहीत. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर इथे 7 ते 8 काजू मी घेतलेले आहेत, तर ते टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर हे यामध्ये छान असे मिक्स करायचे आहेत. अर्धा मिनिटपर्यंत हे भाजून घ्यायचे आहेत. आता हे सर्व परतत असताना गॅसची फ्लेम आपण लो करायची आहे. आता काजू टाकल्यानंतर यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी टाकून घेतलेल्या आहेत. अर्धा इंच आल्याचे तुकडे टाकलेले आहेत. ते टाकून झाल्यानंतर आपल्याला बघा यामध्ये 1 चमचा जिरं देखील टाकून घ्यायचं आहे आणि हे सर्व आपल्याला छान असं पुन्हा 1 ते 1.5 मिनिट किंवा 2 मिनिटपर्यंत परतून घ्यायचं आहे लो फ्लेमवर. हे बघा, इथे छान असं हे आपलं परतून होत आलेलं आहे.
तर यामध्ये आता आपल्याला बघा एक दोन मीडियम साईजचे, एक मोठं असेल तर ठीक किंवा दोन मीडियम साईजचे छोट्या आकाराचे टोमॅटोचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते यामध्ये टाकायचे आहेत. यातल्या बिया काढून टाकलेल्या आहेत मी. आणि एकदा आपल्याला हे टोमॅटो टाकल्यानंतर मिनिटभर हलवायचं आहे, परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम लो करून टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे छान परतून घ्यायचं आहे. तर इथे बघा आपले टोमॅटो आहेत तर हे परतून झाले आहेत. आता हा मसाला एका डिशमध्ये काढून थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात वाटायचा आहे. तर इथे बघा मी मिक्सरच्या भांड्यात हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये अजिबात पाणी टाकलेलं नाही, टोमॅटो असल्यामुळे पाणी टाकायची गरज नाही. आता एका कढईमध्ये आपल्याला 2 मोठे चमचे तेल तापून घ्यायचं आहे. त्यानंतर हे वाटण टाकायचं आहे आणि छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतायचं आहे आणि मी कशा पद्धतीने हे मसाला तेलात परतत आहे तर ते तुम्ही बघायचं आहे. हे बघा आता इथे छान असं हे मी परतून घेणार आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला लो फ्लेमवर परतायचा आहे. सारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर मसाला खाली जळू शकतो. तर इथे बघा आपला मसाला आहे तर इथे परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला बघा इथे 1.5 चमचे लाल तिखट, 1 मोठा चमचा पनीर मसाला, त्यानंतर 1 चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा हळद आहे तर ते टाकायचं आहे. तर ते आपल्याला बघा इथे मी 2 ते 3 चमच फ्रेश क्रीम घेतलेला आहे, त्यामध्ये हे सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे मसाले यामध्ये मी टाकून घेणार आहे आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला हे सर्व मिश्रण आपल्या वाटणामध्ये मसाल्यांमध्ये टाकायचं आहे. तर हे मी मिक्स करून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता हे आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर हे बघा इथे यामध्ये मी टाकून घेणार आहे. तेल देखील छान सुटत आलेलं आहे आणि हे मिश्रण यामध्ये टाकून आपण पुन्हा साधारण 3 ते 4 मिनिट लो फ्लेमवर शिजवून घेणार आहोत. तर इथे मी आता हे शिजवून घेणार आहे. तर इथे बघा आता हे छान असं मिक्स करायचं आहे. हे मिक्स केल्यानंतर पुन्हा आपल्याला 1 ते 2 मिनिट हे छान शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघा छान तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ते यामध्ये आता टाकायचं आहे. तर इथे मी आता पाणी टाकून घेणार आहे. जास्त पाणी टाकायचं नाही. हे पाणी टाकून झाल्यानंतर मिक्स करायचं आहे आणि लो फ्लेमवर अजून छान आपल्याला 1 ते 2 मिनिट हे शिजू द्यायचं आहे आपला मसाला. तर इथे मी शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात किती छान असं तेल म्हणजे तर्री आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला बघा पनीर टाकून चे तुकडे टाकायचे आहेत. इथे मी पनीरचे तुकडे तळून घेतलेले नाहीत, त्याआधी कसुरी मेथी मी इथे टाकून घेणार आहे थोडी, याने खूप छान फ्लेवर येतो. हे मिक्स करून घ्यायचं आहे. पनीर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तळून घेऊ शकतात. हे आहे तर हे घरगुती पनीर आहे. याचे तुकडे छोटे छोटे क्यूब तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे तुम्ही करू शकतात.
आता हे यामध्ये मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला 1 मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे आणि नंतर फक्त अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. अर्धा ग्लास पाणी टाकल्यानंतर आपल्याला हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही. सुरुवातीला तुम्हाला हे थोडं पातळ दिसत असेल पण नंतर ते 2 ते 3 मिनिटांनंतर छान घट्ट होतं. चवीनुसार मीठ आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण फक्त 2 ते 3 मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. जास्त शिजवू नका, नाहीतर पनीर तुमचं चिवट होतं. तर इथे मी आता 2 ते 3 मिनिट शिजवून घेतलं आहे. आपली छानपैकी पनीर मसाला तयार झालेला आहे. हे बघा, बघू शकतात. आता मी हे सर्व करणार आहे गरमागरम. तुम्ही नानसोबत खाऊ शकतात किंवा चपातीसोबत देखील खाऊ शकतात. तर नक्की अशा पद्धतीने पनीर मसाला बनवून बघा. कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.